नाचणीची ही इडली पौष्टिक आहे, कारण ती कॅल्शियम, लोह, फायबर्सने समृद्ध आहे. केवढी हलकी, मऊ आणि लुसलुशीत दिसते बघा. वेट लॉसवाले सुद्धा खाऊ शकतात बरं का.
आपल्या ज्वारीची इडली तर तुम्हाला सगळ्यांना आवडलीच आहे, आता नाचणीच्या इडलीचा नंबर.
ही इडली बनवायला आपल्याला लागणार आहे दीड वाटी नाचणी, म्हणजे वजनाने पाव किलो. नेहमी वापरतो ते पाऊण वाटी तांदूळ, पाऊण वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा भरून मेथी. हे सगळं आपण एकाच भांड्यात भिजत घालतोय. सगळं व्यवस्थित धुवायचं आणि पाच सहा वाट्या पाणी घालून आठ तास भिजत घालायचं. किती व्यवस्थित फुलून आलंय बघा आठ तासानंतर. वाटताना अर्धी वाटी पोहे किंवा चुरमुरे पाच मिनटं भिजत घालायचे. नाचणी, तांदूळ, उडीद आणि हे पोहे किंवा चुरमुरे आवश्यक तेवढं पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं. नाचणी असल्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं की ती वाटली जाणार नाही, पण हे बघा अगदी बारीक व्यवस्थित वाटली जाते. हाताने मिश्रण थोडंसं फेटून घ्यायचं आणि आंबवण्यासाठी म्हणजेच फर्मेंटेशनसाठी आठ तास झाकून ठेवायचं. आठ तासानंतर किती छान फुललंय बघा पीठ. चमचा फिरवला की त्याचा हलकेपणा आणि जाळीदारपणा अगदी दिसून येतो. चवीनुसार मीठ घालून हलक्या हाताने हे पीठ एकत्र करायचं. कन्सिस्टन्सी पिठाची अशी हवी. इडली पात्राला तेलाचा हात लावायचा आणि थोडं थोडं सगळ्यामध्ये हे मिश्रण घालून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. वाफवताना इडली पात्रातलं पाणी जेव्हा उकळेल तेव्हाच ही भांडी आत ठेवायची, म्हणजे इडल्या छान फुलून येतात. इडल्या बनतायत तोपर्यंत मस्त भाज्या घातलेलं गरमागरम सांबार एकीकडे उकळतंय आणि खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची घातलेली मस्त चटणीसुद्धा तयार होते. कारण इडली म्हणलं की चटणी आणि सांबाराशिवाय मजाच नाही मुळी. आता आपल्या इडल्या वाफून तयार आहेत. जरा कोमट झाल्या की अशा काढून घ्यायच्या. याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर असल्यामुळे हाडांना मजबूती द्यायला नाचणीचा उपयोग होतो. त्याच्यामुळे साखर नियंत्रित राहते, म्हणून डायबेटीस असलेली लोकंसुद्धा नाचणीची इडली खाऊ शकतात. फायबर्स असल्यामुळे पोट भरल्याची जाणीव होते, म्हणून वजन नियंत्रित ठेवणाऱ्या लोकांसाठी सुद्धा नाचणीची इडली उपयोगी आहे. अतिशय चविष्ट, पौष्टिक अशी ही इडली तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आवडली तर आपलं चॅनेल मस्तपैकी सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईकही करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला ही इडली आवडली का, बनवली का मला जरूर कळवा.